नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी anwarbhai पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, साईबाबा डेअरी फार्म या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया करून साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. कॉमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा. मित्रांनो मित्रांनो जर तुम्हाला एच एफ क्वालिटीची गाई खरेदी करायची असेल तर तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पंचेचाळीस झिरो एक सत्तेचाळीस आणि पत्ता आहे कोल्हार बुद्रुक, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, शिर्डीला गाव दक्षिणेला वीस किलोमीटर कोल्हार बुद्रुक, पश्चिमेला लोणी मार्केट. तर पशुपालक मित्रांनो, वीस प्लस, पंचवीस प्लस, तीस प्लस, पस्तीस प्लसपर्यंत तुम्हाला गाई मिळू शकते या लोणी मार्केटमध्ये. गाई खरेदी केल्यानंतर पशुपालक मित्रांनो, तुम्हाला सडमुखे अंगपडीची गॅरंटी दिली जाईल. सोबत तुम्हाला मार्केट कमिटीची जी पावती असते, दाखला असतो, तो दाखला दिला जाईल. तुम्ही जरा महाराष्ट्रातून लांबून या ठिकाणाहून आला असाल त्यासाठी तुमची राहण्याची सोय केली जाईल, खाण्याची सोय केली जाईल, ट्रान्सपोर्टची सुविधा करून दिली जाईल. मग तुम्ही एक गाई घेऊन जा, पाच गाई घेऊन जा, दहा गाई घेऊन जा किंवा वीस गाई घेऊन जा, तुम्हाला इथे सगळी सुविधा करून दिली जाईल मित्रांनो, उपलब्ध करून दिली जाईल. तर पशुपालक मित्रांनो, जर तुम्हाला गाई खरेदी करायची असेल तर शंभर टक्के तुम्ही मला कॉल करा. आजकाल लोणी मार्केटमध्ये खूप गायांची किमती कमी झाल्या आहे. आत्ताच तुम्हाला वेळ आहे गाई खरेदी करून घेण्याचा आणि ह्या वेळेस तुम्ही जर गाई खरेदी केली तर गाईची किंमत तुम्हाला सांगतो पशुपालक मित्रांनो, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद आणि एक लाखपर्यंत चांगली गाई मिळते मित्रांनो. त्यामध्ये तुम्हाला वीस प्लस पण मिळेल, पंचवीस प्लस पण मिळेल, तीस प्लस पण मिळेल आणि पस्तीस प्लस पण मिळेल. चांगल्या गाय खरेदी करण्यासाठी तुम्ही शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करा, कॉल करा आणि भरपूर गाया घेण्याचा प्रयत्न करा. सध्या पशुपालक मित्रांनो, उन्हाळा सुरू झालेला आहे, त्यामुळे लोणी मार्केटमध्ये गायांच्या किमती कमी झालेल्या आहे आणि तुम्ही आत्ताच क्वांटिटी वाढवून भरपूर प्रमाणात गायांचा गोठा तयार करू शकता मित्रांनो. आत्ताच वेळ आहे गाई खरेदी करून घेण्याची. जर तुम्ही ह्या क्षणी जर गाय खरेदी केल्या तर तुम्हाला एकदम रिजनेबल रेटमध्ये गाया उपलब्ध करून दिल्या जातील पशुपालक मित्रांनो. कारण उन्हाळ्यामध्ये चारा कमी असतो, त्यामुळे गायांची रेट जे असतात ते कमी होतात. सध्या तरी रेट साठ हजारपासून स्टार्टिंग झालेली आहे. त्याच्यामध्ये चांगल्या चांगल्या पंधरा प्लस, वीस प्लसपर्यंत पण तुम्हाला गाया मिळतात. सत्तर हजारपर्यंत पण चांगली गाय मिळते पशुपालक मित्रांनो.
ज्या पशुपालकांना चांगल्या गाया खरेदी करायच्या आहे, खूप मोठ्या गाया खरेदी करून गोठा सेट करायचा आहे, त्यांनी शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्मशी कॉन्टॅक्ट करावे आणि साईबाबा डेअरी फार्म तुम्हाला गाया खरेदी करू आणि ह्या चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा. पशुपालक मित्रांनो पशुपालक मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करून या चॅनलला खूप वरती नेण्याचा प्रयत्न करा. पशुपालक मित्रांनो, हे चॅनलला तुम्ही नंबर वन बनवण्याचा प्रयत्न करा. पशुपालक मित्रांनो, मी कोणत्याही प्रकारची फी घेत नाही मित्रांनो, निशुल्कपणे तुम्हाला मी व्हिडिओ अपलोड करतो मित्रांनो. मी तुम्हाला इथून पुढे कंटिन्यू आजारावर देखील मी तुम्हाला निशुल्क तुम्हाला माहिती देणार आहे. कोणत्याही प्रकारची फी घेणार नाही, एक रुपयासुद्धा मी फी घेणार नाही. फक्त गाई खरेदी केली तरच तुमच्याकडून मी पाचशे रुपये घेणार, ते पण हक्काने घेणार. जर पशुपालक मित्रांनो तुम्हाला अनेक प्रकारच्या माहिती हव्या असतील तर त्यासाठी तुम्ही एकदा शंभर टक्के साईबाबा डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या ग्रुपमध्ये शेअर करा आणि पशुपालक मित्रांना माहिती द्या. धन्यवाद.